पाथर्डी रस्त्यावर भिंगारजवळील बेलेश्वर चौकात अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एका अंदाजे पासष्ट वर्षीय अनोळखी इसमाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारीला रात्री घडली. भिंगार रस्त्यावर बेलेश्वर चौकाजवळ एका इसमाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने तो रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत पडलेला असल्याची माहिती मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारीला रात्री सव्वा दहाच्या सुमारास काही नागरिकांनी भिंगार पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिकेद्वारे त्या इसमास जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवले. मात्र डॉक्टरांनी त्यास उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबत भिंगार कॅम्प पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून मयत इसमाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार महेश विधाते करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.